Savitribai फुलेंचा पर्यटन खात्याला विसर पडल्याचं दिसतंय. मुलींच्या शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या म्हणून फक्त फातिमा शेख यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. सावित्रीबाईंचा उल्लेख आणि फोटो सुद्धा नाहीये. पर्यटन खात्याच्या फेसबुक पेजवर ही पोस्ट आहे. महाराष्ट्रामध्ये स्त्रीत्वाचा उत्सव साजरा करूया या शीर्षकाखाली ही पोस्ट करण्यात आली आहे. सावित्रीबाईंचा फोटो आणि उल्लेख टाळल्यामुळे सोशल मीडियातून आता पर्यटन खात्यावर टीका होऊ लागली आहे. आताची महत्त्वाची बातमी आपण पाहतोय. Savitribai Phule यांचा पर्यटन खात्याला विसर पडलेला दिसतोय. एक पोस्ट त्यांनी केलेली आहे मुलींच्या शिक्षणासंदर्भात, त्यामध्ये फातिमा शेख यांचा उल्लेख करण्यात आलेला आहे. मात्र Savitribai Phule यांचा उल्लेखही नाही आणि फोटोही नाही आणि त्यामुळे आता चहूबाजूंनी पर्यटन विभागावर टीका केली जाते. या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडून. मनश्री, चौफेर टीका आता पर्यटन विभागावर होऊ लागलेली आहे, काय नेमकं कारण होतं?
पुन्हा एकदा Savitribai Phule आणि फातिमा शेख यांच्याबद्दलचा वाद आता उफाळून येताना बघायला मिळतोय. यावेळचं कारण आहे ते म्हणजे पर्यटन खात्याने एक पोस्ट केलेली आहे. पर्यटन खात्याने खरं तर महाराष्ट्रातल्या पर्यटन वाढीसाठी ही पोस्ट केली आहे. ही पोस्ट करताना त्यांनी महाराष्ट्रातल्या कर्तृत्ववान स्त्रियांचे दाखले दिलेले आहेत. या कर्तृत्ववान स्त्रिया महाराष्ट्रात होऊन गेल्या, त्यांच्या आठवणी जागवण्याकरता, त्यांचं कर्तृत्व जाणून घेण्याकरता तुम्ही महाराष्ट्रात पर्यटनासाठी या, असंही आवाहन त्यांनी केलेलं आहे. मात्र हे आवाहन करताना इतर कर्तृत्ववान स्त्रियांसोबत त्यांनी फातिमा शेख यांचा देखील उल्लेख केलेला आहे. मात्र फातिमा शेख यांचा उल्लेख करताना मुलींच्या शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या फातिमा शेख असा उल्लेख आहे. सोबतच Savitribai Phule यांचा मात्र उल्लेख या कर्तृत्ववान स्त्रियांमध्ये करण्यात आलेला नाही, नाही त्यांचा फोटो हा या पोस्टमध्ये वापरण्यात आलेला आहे. त्याच्यामुळे मुलींचं शिक्षण नेमकं कुणी सुरू केलं याबद्दल आता पुन्हा एकदा चर्चा झळू लागलेल्या आहेत समाज माध्यमांवर. काही दिवसांपूर्वी आपण बघितलं की माहिती प्रसारण खात्याचे जे सल्लागार दिलीप मंडल यांनी एक प्रकारचं असं वक्तव्य केलं होतं की फातिमा शेख हे पात्र पूर्णतः कपोलकल्पित आहे, हे काल्पनिक पात्र आहे, अशा नावाची कुठलीही स्त्री अस्तित्वात नव्हती. त्याच्यामुळे त्यावेळेस सुद्धा अशा प्रकारचे वाद हे बघायला मिळालेले होते. त्यावेळेस सुद्धा फातिमा शेख यांच्या अस्तित्वाचा पुरावा समोर आणावा याकरता मागणी सुद्धा जोर धरू लागलेली होती. मात्र पुन्हा एकदा आता Savitribai Phule आणि फातिमा शेख यांच्या नावावरूनच गोंधळ सुरू झाल्याचं बघायला मिळतं आहे. महाराष्ट्राच्या पर्यटन विभागाने अशा प्रकारची पोस्ट करून महाराष्ट्रातल्या इतर कर्तृत्ववान स्त्रियांचा ज्यावेळी सन्मान केलाय त्याच वेळेस सावित्रीबाई फुलेंसारख्या महत्त्वाच्या कर्तृत्ववान स्त्रीचा विसर पर्यटन खात्याला पडला का? Savitribai Phule यांचं नाव घेणं आपल्या पोस्टमध्ये पर्यटन खात्याला महत्त्वाचं वाटलं नाही का? महाराष्ट्रात पर्यटनासाठी लोक यावेत, महाराष्ट्रातलं पर्यटन वाढावं इतकंच नाही तर महाराष्ट्रातला ऐतिहासिक सांस्कृतिक इतिहास देशभरातल्या आंतरराष्ट्रीय पर्यटकांना सुद्धा समजावा हे सांगत असताना पर्यटन खात्याने Savitribai Phule यांचा उल्लेख का केला नाही असा प्रश्न आता सर्व स्तरातून विचारला जातोय. एकीकडे सावित्रीबाई फुलेंचा उल्लेख केला नाही, मात्र दुसरीकडे मुलींच्या शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या फातिमा शेख असा उल्लेख झाल्याने आता अधिकच समाज माध्यमांवरून पर्यटन खात्यांवर टीका होताना बघायला मिळते आहे. या संपूर्ण प्रकारावर पर्यटन मंत्री नेमकं काय स्पष्टीकरण देत आहेत, इतर विभागातून नेमक्या काय प्रतिक्रिया उमटत आहेत हे बघणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे.
अगदी धन्यवाद मनश्री आपण दिलेल्या या माहितीसाठी. तर या संदर्भात आता काय स्पष्टीकरण नेमकं येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. पर्यटन विभागावर आता चहूबाजूने टीका होऊ लागलेली आहे. Savitribai Phule यांचा पर्यटन खात्याला विसर पडलेला आहे. मुलींच्या शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या म्हणून फक्त फातिमा शेख यांचाच उल्लेख करण्यात आलेला आहे. सावित्रीबाईंचा उल्लेख आणि फोटो सुद्धा नाहीये. पर्यटन खात्याच्या फेसबुक पेजवर ही पोस्ट करण्यात आलेली आहे, मात्र यामध्ये सावित्री फुले यांचा फोटो नाही आणि त्यामुळे आता नेटकऱ्यांनी पर्यटन खात्यावर टीका केलेली आहे. पर्यटन खात्यानं फेसबुकवर पोस्ट केलेली होती, महाराष्ट्रामध्ये स्त्रीत्वाचा उत्सव साजरा करूया या शीर्षकाखाली ही पोस्ट करण्यात आलेली आहे. मात्र यामध्ये Savitribai Phule यांचा फोटो आणि उल्लेख सुद्धा नाहीये आणि त्यामुळे सर्वांनीच आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. पर्यटन खात्यावर आता त्यामुळे चहूबाजूंनी टीका केली जाते. Savitribai Phule यांनी मुलींसाठीची पहिली शाळा ही सुरू केलेली होती, मात्र असं असताना सुद्धा महाराष्ट्रामध्ये स्त्रीत्वाचा उत्सव साजरा करूया असं म्हणत असताना पर्यटन खात्याला मात्र Savitribai Phule यांचा विसर पडल्याचं दिसतंय. तर आपण ही पोस्ट पाहतोय, फेसबुकवर पर्यटन खात्याकडून ही पोस्ट करण्यात आलेली आहे. आता या संदर्भात पर्यटन खात्याकडून नेमकं काय स्पष्टीकरण येतं हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. क्रांतिज्योती Savitribai Phule यांनी मुलींच्या शिक्षणासाठी मोलाचं योगदान दिलेलं आहे, मात्र त्यांचा उल्लेख पर्यटन खात्यानं केलेला नाही, फोटो सुद्धा त्यांनी छापलेला नाही आणि त्यामुळे आश्चर्य व्यक्त केलं जात आहे. तर दुसरीकडे फेसबुकवरच्या या पोस्टवर टीकेचा भडीमार पाहायला मिळतोय. पुन्हा एकदा जाणार आहोत आमच्या प्रतिनिधी मनश्री पाठक यांच्याकडे. मनश्री, पर्यटन विभागाशी कुणाशी तुझा संपर्क झालेला आहे का? त्यांनी तुमच्यापर्यंत काय माहिती पोहोचवली आहे?
खरं तर समाज माध्यमातून अशा प्रकारची पोस्ट व्हायरल झाल्यानंतर आता तू जसं म्हटलं की समाज माध्यमांवरून टीकेची झोड तर उठलेली आहे, मात्र याची दखल अजून शासन दरबारी घेतली गेलेली नाही, कारण ही पोस्ट सुद्धा हटवण्यात आलेली नाही. या पोस्टमध्ये नेमकं काय म्हटलंय ते आपण बघतोय की महाराष्ट्रात स्त्रीत्वाचा उत्सव साजरा करूयात, महाराष्ट्राला योद्धा महाराणी ताराबाई ते मुलींच्या शिक्षणाची सुरुवात करणाऱ्या फातिमा शेख.
मनश्री, मी आपल्याला थांबवते. आपल्या सोबत फोनमधून जोडलेल्या गेलेल्या आहेत शरदचंद्र पवार पक्षाच्या नेत्या विद्या चव्हाण. विद्याताई, आपण पाहतोय पर्यटन खात्यानं एक पोस्ट केलेली आहे, महाराष्ट्रातल्या स्त्रीत्वाचा जागर करूया, साजरा करूया अशी आशयाची पोस्ट आहे. यामध्ये फातिमा शेख यांचा उल्लेख आहे, मात्र Savitribai Phule यांचा उल्लेखही नाही आणि फोटो सुद्धा नाही. कशा पद्धतीने आपण पाहताय, आपली काय प्रतिक्रिया आहे?
नाही, अत्यंत आश्चर्य आहे. म्हणजे फातिमा शेख आणि Savitribai Phule यांचा उल्लेख खरं तर बरोबरच व्हायला पाहिजे, आधी सावित्रीबाईंचा व्हायला पाहिजे. परंतु Savitribai Phule ज्यांनी शिक्षण क्षेत्रात आणि खास करून मुलींची जी शाळा उघडली पुण्यामध्ये पहिल्यांदा आणि संपूर्ण महाराष्ट्रात म्हणजे अगदी ब्राह्मण घरातल्या स्त्रिया असल्या तरी त्यांना शिक्षणाचा अधिकार नव्हता, तो अधिकार मिळवून दिला. नंतर ज्या महिलांवरती अत्याचार व्हायचे, अन्याय व्हायचे, त्यांच्यासाठी त्यांनी खूप मोठं प्रचंड काम केलं आहे. महात्मा ज्योतिबा फुले आणि Savitribai Phule यांना महाराष्ट्र कधीच विसरू शकणार नाही. पण हे सरकार सावित्रीबाई फुलेंना विसरतं किंवा त्यांचं नाव जाणून बुजून टाकत नाही, याच्यासारखी दुसरी लाजीरवाणी गोष्ट नसेल कुठली. आमची तर मान शर्मेने खाली जाते की स्त्रीत्वाचा उत्सव तुम्ही करता आणि त्यामध्ये आमची आई असलेली सावित्रीला तुम्ही विसरता किंवा तिचं जाणून बुजून नाव टाकत नाही, हे बरोबर नाहीये. त्यामुळे याचा आम्ही तीव्र शब्दामध्ये संताप पण व्यक्त करतो आणि यांचा धिक्कारही करतो आणि ताबडतोब ही चूक त्यांनी सुधारावी आणि सावित्रीबाई फुल्यांचं नाव त्यांनी त्याच्यामध्ये पहिल्यांदा सन्मानाने घालावं.
अगदी विद्याताई, आणि ही फेसबुक पोस्ट आहे, फेसबुक पोस्टवर मोठ्या प्रमाणात टीका होत आहे, मात्र तरी सुद्धा शासनाने याची दखल घेतलेली नाहीये.
नाही, मी आता जाते मंत्रालयामध्ये, मी ते एकनाथ शिंदेंचं माझी भेट आहे, त्यांना मी ते सांगते की आपल्या विभागाने असं असं केलेलं आहे आणि ती चूक सुधारावी म्हणून त्यांना मी प्रत्यक्ष आता सांगते भेटून.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर आपल्यासोबत Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या फायरब्रँड नेत्या सुषमा अंधारे ताई जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमा ताई, आपण पाहतोय पर्यटन खात्यानं Savitribai Phule यांचा फोटो छापलेला नाहीये, त्यांच्या नावाचा सुद्धा पर्यटन खात्याला विसर पडलेला आहे. एकीकडे त्यांनी फातिमा शेख यांचा फोटो छापलेला आहे, मात्र Savitribai Phule संदर्भात त्यांना विसर पडलेला आहे. कशा पद्धतीने आपण पाहताय?
निश्चितपणे ही बाब गंभीर आहे की अशा पद्धतीने हे राज्य, हे राष्ट्र ज्यांनी घडवलं आणि ज्यांनी या राष्ट्राच्या आदर्शाचा पाया घालून दिलेला आहे, अशा व्यक्तित्वाचा विसर पडायला नको. मात्र त्यासोबतच अजून एक अत्यंत सामंजस्याने आपण गोष्ट समजून घेतली पाहिजे की जेव्हा अशा काही बातम्या येतात किंवा त्याचे GR केले जातात, त्याचं नोटिंग, त्याचं ड्राफ्टिंग होतं, त्यावेळेला प्रत्येक वेळेला मंत्री त्यात बघतच असेल असं नाही. बऱ्याचदा ही कामं सेक्रेटरी लेवलला होतात. त्यामुळे सेक्रेटरी लेवलचा हा खोडसाळपणा म्हणावा की सेक्रेटरी लेवलने जाणीवपूर्वक ही गोष्ट राहून गेली की त्यांच्याकडून अनावधानाने राहिली, हे सुद्धा म्हणणं सेक्रेटरिएटकडून मागवून घेतलं पाहिजे मंत्री महोदयांनी आणि ही चूक तातडीनं दुरुस्त केली पाहिजे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या प्रतिक्रियेसाठी. तर आपण ही फेसबुक पोस्ट पाहतोय पर्यटन खात्यानं केलेली, त्यामुळे आता या संदर्भात काय नेमकं स्पष्टीकरण येतं हे पाहणं महत्त्वाचं असेल.
Zee 24 Taas.